महाज्योती संस्थेतील विद्यार्थ्यांचे आपल्या शिष्यवृत्ती मागणीसाठी मुंबईतील Azad Maidan वरती गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. मात्र या आंदोलनाची प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. त्यामुळे विद्यार्थी हे आक्रमक झालेले आहेत आणि याच संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधला आहे.
23 सप्टेंबर 2024 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांनी बार्टी, सारथी, महाज्योती तीनही संस्थेला संवेदनशीलता दाखवून फेलोशिप, सरसकट फेलोशिप देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र ह्या मंत्रिमंडळ निर्णयानंतर शासन निर्णय देखील एक निघाला. ह्या दोन्ही निर्णयाला आमचे महाज्योती संस्थेचे व्यवस्थापक यांनी ह्या निर्णयाला केराची टोपली दाखवत स्वयं स्वतःच्या मनमानी पद्धतीने एक निर्णय घेऊन आमच्यावर 25 जुलै 2024 ही तारीख लादली. ही तारीख आमच्यावर अन्याय करणारी आहे. ह्याच्या विरोधात आम्ही ह्या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
ते आंदोलन करत असताना सरकारमधले काही प्रतिनिधित्व तुम्हाला भेटायला आलेले आहेत का? प्रशासनातले कोण अधिकारी?
सरकारमधले प्रतिनिधित्व महाज्योती कार्यालयातील काही अधिकारी आले होते, पण त्यांनी समाधानकारक असे उत्तरं दिलेले नाही आम्ही. त्यामुळे आम्ही कालपर्यंत धरणे आंदोलन करत होतो. आजपासून आम्ही आमरण उपोषणात सुरुवात.
त्या प्रतिनिधीशी काय चर्चा झाली, तुमचं काय समाधान, काय नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे,
त्यांचं म्हणणं आहे आम्ही शासनाला तुमची भूमिका कळवलेली आहे असंच बोलले ते. कुठलंही समाधानकारक उत्तर दिलेलं नाही.
काय तुमची पुढची भूमिका काय असणार?
आता आम्ही आमरण उपोषणास सुरुवात करत आहोत. महाराष्ट्रभरातून आता सुरुवातीला प्रातिनिधिक लोक होतो. महाराष्ट्रभरातून आता OBC भटकेमुक्त विद्यार्थी, त्यांचे पालक आणि वेगवेगळ्या आमच्या संघटना आणि आमच्या समाजातील जे वेगवेगळ्या पक्षातील नागरिक आहेत ते त्यांच्यासह आम्ही मोठ्या संख्येने इथे आंदोलन सुरू करू.
हं,
सरकार म्हणजे ही सगळी जी जनता आहे किंवा जी काही लोककल्याणकारी राज्यामध्ये जे प्रश्न घेऊन उभं टाकतात ती सगळी
हं,
साहेब ऐक,
लोकांचा समूह म्हणजे सरकार.
हं.
सरकारमध्ये जरी मी सरकारमध्ये सामील असलेल्या आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या पक्षाचा राज्याचा या विभागाचा प्रमुख जरी असलो, सरकार मी तुम्हाला एक सांगतो की बाबा 23 किती तारीख ती तरतूद केली तारीख कुठं आहे, कुठली तारीख, हा 23 सप्टेंबर 2024 रोजी, म्हणजे तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे होते.
23 सप्टेंबर.
एकनाथभाई शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते संवेदनशील होते, डेडिकेटेड होते. हे सगळं साहेबांच्या बाबतीत आम्हाला आहे. आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करतोय की साहेबांनी तात्काळ 23 सप्टेंबरला महाज्योती असेल, बार्टी असेल, सारथी असेल, या सगळ्यांसाठी निर्णय घेतला आणि तरतूद केली.
तरतूद केल्यानंतर त्यामध्ये साहेबांनी अशी भूमिका नाही घेतली किंवा साहेबाला असं माहीत नव्हतं किंवा मलाही माहीत नव्हतं किंवा दोन बार्टीला आणि सारथीला भेटतील आणि महाज्योतीला मिळणार नाही असं काही अपेक्षित नव्हतं. परंतु विद्यमान मुख्यमंत्री महोदयांनी यामध्ये खऱ्या अर्थानं गांभीर्यानं लक्ष घालण्याची गरज आहे. म्हणजे जरी ते आमच्या सहकारी पक्षाचे भारतीय जनता पार्टीचे असतील तरी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून मी त्यांना एक अपील करतोय की जरी मी शिवसेनेमध्ये असलो तरी शिवसेना सत्ता पक्षात जरी शिवसेना सामील असली पण मी एक कार्यकर्ता म्हणून मी माझा हा पक्ष पद बाजूला ठेवून मी भटक्या विमुक्ताचा एक कार्यकर्ता किंवा त्यांचं प्रतिनिधित्व करतो, त्यांच्या प्रश्नासाठी जगतोय, त्यांच्या प्रश्नासाठी वावरतोय. म्हणून माझी या राज्यातल्या आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांना विनंती आहे की आपण या तातडीने लक्ष घालावं की हा जो विद्यार्थ्याचा प्रश्न आहे, कारण मुख्यमंत्री अत्यंत संवेदनशील आहेत.
व्यवस्थापकांना
देवेंद्रजी असं बोललं जातं किंवा ते सगळं त्या भारतीय जनता पार्टी जवळ असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना अनुभव असेल आहे ते सांगतायत, पण मी शिवसेनेचा आहे ऑब्व्हियसली, म्हणजे मी Eknath Shinde साहेबांच्या सगळ्या संवेदना भावना सगळ्या जाणतोय, पण तेवढ्याशा देवेंद्र साहेबांचे मी जाणू शकत नाही, पण ते आमचे आहेत म्हणून मी त्यांना विनंती करतोय.
ठीक
आणि दुसऱ्या बाजूला ते एक सरकारवर आहेत आणि मी जरी सरकार पक्षाचं पद बाजूला ठेवून मी एक आव्हान करतोय की माझ्यातलं पण एक आंदोलक जागा होतो की मी त्या भूमिकेतनं येतोय की मी डवरी असेल, गोसावी असेल, कैकाडी असेल, नंदीवाला असेल, पाशेपारधी असेल, ही सगळी छोटे छोटे वडार असेल, बंजारा असेल, धनगर असेल, ही सगळी छोटी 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 महाज्योतीतली जाती आहेत.
ठीक
या जातीमुळं आपण सरकार सत्तेवर आलेलं आहे. हे सरकार सत्तेवर बसलेलं आहे केवळ यांच्यामुळं बसलेलं आहे. आणि जर आपल्याच पक्षातला, मला हे बोलायचा अधिकार नाही पण बोललं पाहिजे, कारण सातत्यानं अनेक विद्यार्थी येऊन मला बाळासाहेब भाऊमध्ये म्हणतात की बाबा या या उपमुख्यमंत्र्यांनी असं असं बोललं, तर मला अपेक्षित नाही आहे की बाबा 126 कोटी तरतूद करून स्पेशल बाब, अनेक गोष्टीत स्पेशल बाब करता येते.
आमदार त्यांना बोलू त्यांना या आमदारांना घेऊन
म्हणजे विद्यार्थी आत्महत्या सत्र सुरू झाल्यानंतरच स्पेशल बाब करावं असं काही नाही आहे. त्याच्यापूर्वी काही मेसेज पाठवतात विद्यार्थी, आम्ही असं करतो, तेवढ्या दिवसापासून संशोधन करतोय, माझी आई भाजी विकते, कोणी म्हणते माझा बाप पाणीपुरी विकतोय, खारेपुरी विकतोय.
ठीक.
तर मला विनंती करायची की मुख्यमंत्री महोदयांनी यात भूमिका रोल करावी आणि सावे साहेबांना आदेश द्यावे.
मागणी पूर्ण झालीच पाहिजे, कारण ज्या पद्धतीने बार्टीला आणि सारथीला जो काही निकष लावला गेलेला आहे आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मात्र डावललं जात आहे.
हं, हं.
जर एक प्रकारचा शासन निर्णय होतोय शिंदे साहेबांच्या माध्यमातून, ज्यावेळी ते CM असताना त्यांनी ती मागणी मुलांची मान्य केली होती, त्या ठिकाणी सरसकट सर्व विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्यात यावी आणि ती पण रजिस्ट्रेशन डेटपासून. ही जी मागणी आहे ती सारथी, बार्टी आणि महाज्योतीला मान्य करण्यात आली होती. मग जर बार्टीला आणि सारथीला एक निर्णय दिला जातोय, त्यांना त्यांचे पैसे दिले जात आहेत आणि मात्र महाज्योतीला जो माझा वर्ग आहे OBC VJNT ह्याला मात्र डावललं जातंय. तर यापासून आम्ही सर्वच नाखुश आहोत. जे काही निर्णय झालेला आहे आणि मुलांना जे डावललं गेलंय त्यामुळे आम्ही नाखुश आहोत. त्यामुळे माझ्या ह्या पूर्ण समाजाच्या माध्यमातून मी आवाहन करू इच्छितो, CM साहेबांना सांगू इच्छितो की शिंदे साहेबांनी जो काही निर्णय घेतला होता त्या शिंदे साहेबांच्या निर्णयाचा विचार करावा आणि माझ्या पूर्ण समाजाला जो काही अन्याय होतोय त्या अन्यायापासून दूर करावं, त्यांना जी मागणी आहे ती पैसे त्यांचे देण्यात यावे. ज्या पद्धतीने तुम्ही बिल्डिंगसाठी एवढा निधीची मागणी केलेली आहे ती तुम्ही मान्य करताय, तिथे तुम्ही मांडताय तिथे, मात्र 126 कोटी जे विद्यार्थ्यांसाठी लागणार आहे हे 26 कोटी म्हणजे 2 वर्षाचे पैसे आहेत, तर देणं गरजेचं आहे. जर या ठिकाणी ही मागणी जर मान्य झाली नाही आणि विद्यार्थ्यांचे जे काही पैसे मिळाले नाही तर हे आंदोलन असंच चालू राहील. मुलांना आम्ही त्या ठिकाणी समर्थन देतोय आणि आता इथे 5 आणि 10 विद्यार्थी असतील, पण 500 आणि 1000 विद्यार्थी आणण्याची या ठिकाणची आमची ताकद आहे, ती आम्ही या माध्यमातून घेऊन येऊ सांगू इच्छितो.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.